नमस्कार मित्रांनो, मी वैष्णवी आणि आज मी कर्नाटकामधल्या जगप्रसिद्ध Hampiमध्ये हजारो वर्षांचा इतिहास साठवून ठेवणाऱ्या विरूपाक्ष मंदिरासमोर उभी आहे. This place feels truly magical, like time has stopped here. हे फक्त मंदिर नाही, हा पूर्ण विजयनगर साम्राज्याचा श्वास आहे. विरूपाक्ष मंदिर जगातलं असं एकमेव मंदिर जे विजयनगर साम्राज्य नष्ट झाल्यानंतरही एकदाही बंद पडलं नाही. इथे दररोज हजारो वर्षापासून पूजा चालू आहे. Just look at these carving. प्रत्येक दगडावर एक कथा कोरलेली आहे. मंदिरात आत आल्यावर एक वेगळाच आवाज ऐकू येतो, शांतता, वारा आणि इतिहास. It feels like the soul of Hampi whispers to you. हे कॉरिडॉर्स आणि या शॅडोज, इथे चालतानाच असं वाटतं की आपण काळ प्रवास केला आहे. आणि हे Virupaksha temple स्वतःच काही माइंड ब्लोईंग फॅक्ट्स आपणास सांगते, जसे की या मंदिराचा सुमारे 3500 वर्षापूर्वीचा उल्लेख सापडतो आणि इतकं पौराणिक मंदिर आजही ॲक्टिव्ह आहे. या मंदिरात एक विशेष जागा आहे जिथे गोपुरमचं इमेज उलटं दिसतं किंवा आकृती, like a natural pinhole camera. Absolutely unbelievable. आणि तसेच Hampi हा UNESCO heritage site आहे आणि विरूपाक्ष त्याचा हार्टबीट.
हे मंदिर महादेवांचे अवतार विरूपक्षा यांना समर्पित आहे. पौराणिक कथा सांगते की भगवान शिव आणि देवी पंपा यांचं इथेच लग्न झालं. देवी पंपा म्हणजेच पार्वती देवींचाच अवतार होय. जेव्हा येथे सूर्य मावळतो तेव्हा टेम्पलच्या भिंती गोल्डन होतात. Feels like the entire Hampi is glowing. This place, it stay in your heart forever. माझा आजचा विरुपक्ष मंदिर हम्पी व्लॉग इथंपर्यंत. जर तुम्हाला हा अनुभव आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा हम्पीचा कोणता भाग पुढे दाखवू. Thanks for watching. Me Vaishnavi. See you in the next beautiful journey. Thanks for watching.